नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
मागील 3 ते 4 वर्षापासून सातत्याने निवेदने, धरणे आंदोलने, निदर्शने तसेच अनेक वेळा संप करून सुद्धा आवश्यक तितक्या प्रमाणात बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये सर्व संवर्गातील नोकर भरती होत नाही. बँक ऑफ महाराष्ट्राचे वरिष्ठ व्यवस्थापन अहंकारयुक्त दर्पाने आंधळे, मुके आणि बहिरे झाले आहेत. यांना बँकेच्या उच्च परंपरा, बँकेचे मालक असलेली जनता आणि ग्राहकांचे होणारे हाल, अपुऱ्या कर्मचारी अधिकारी वर्गामुळे त्यांच्यावरील तणाव याकडे मुजोरपणे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे या पुढील काळात महाराष्ट्र बँकेतील संघटनेस बेमुदत संपसुद्धा करावा लागला तर त्यास जबाबदार बँकेचे चेअरमन आणि वरिष्ठ व्यवस्थापन जबाबदार असेल, असा इशारा महाबँक कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय नेते कॉम्रेड धनंजय कुलकर्णी यांनी दिला आहे. महाबँक व्यवस्थापन आजच्या संपातून सुद्धा आडमुठेच राहिले तर आंदोलन उग्र करून बेमुदत संप करावा लागेल, असेही यावेळी कॉम्रेड रवींद्र रांजणकर यांनी सांगितले.
मी रवींद्र गंगाधर रांजणकर, बँक ऑफ महाराष्ट्र अंबेजोगाईमध्ये 2019पासून कार्यरत आहे. ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस इथं बँकेचे एक 4 ते 5 काउंटर चालायचे, कॅश काउंटर. आणि आज अशी परिस्थिती की एक काउंटरवर अख्ख्या पूर्ण बँक ऑफ महाराष्ट्राचं जेवढे खाते आहेत, 34,000 खाते, त्यांना सेवा एका काउंटरवर द्यावी लागते आणि ती जवळपास अशक्यप्राय गोष्ट आहे. मागील 4-5 वर्षापासून आम्ही महाबँक व्यवस्थापनाला निवेदने, धरणे आंदोलन, निदर्शने असे अनेक वेळा संप करूनसुद्धा आवश्यक तितक्या प्रमाणात बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सर्व संवर्गात नोकर भरती झालेली नाही. महाराष्ट्रामध्ये वरिष्ठ व्यवस्थापन, बँकेच्या उच्च परंपरा, बँकेचे मालक असलेली जनता आणि ग्राहकाचे होणारे हाल, अपुरा कर्मचारी अधिकारी वर्गामुळे त्यांच्यावरील ताणतणाव याकडे मुजोरपणे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे यापुढील काळातसुद्धा महाराष्ट्र बँकेतील कर्मचारी बेमुदत संप करतील. आज या बँकेत एक दिवसाचा इशारा संपामध्ये अंबेजोगाई, लोखंडी सावरगाव, पोरेगाव येथून कर्मचारी यांनी सर्वांनी मिळून संप यशस्वी केला. धन्यवाद.
ग्राहकांना अनेक वेळ ताटकळत रांगेत उभारावे लागत आहे. बँक गेली अनेक वर्षे प्रचंड नफा कमावून उत्कृष्ट कामगिरी करीत आहे. मग या नफ्याच्या बदल्यात ज्या ग्राहकांच्या जीवावर हा नफा कमावला जातो त्या ग्राहकांना निकृष्ट सेवा देण्याचे दुष्ट धोरण, शोषण करणारे धोरण बँक व्यवस्थापनाने अवलंबिणे हा ग्राहकांचा अवमान आणि कृतघ्नपणा आहे. त्यामुळे उत्कृष्ट सेवेसाठी ओळखल्या जाणाऱ्या बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ग्राहक सेवेचे 12 वाजलेले आहेत. त्यामुळे माजी कर्मचाऱ्यांनीही तात्काळ कर्मचारी भरावे असा इशाराही त्यांनी दिला असून विनंतीही केली आहे.
नारायण ठाकूर. मी 40 वर्ष सेवा केली बँकेत, परंतु आता बँकेत पहिले ज्या ठिकाणी 20चा स्टाफ होता त्या ठिकाणी आता 3 आणि 4 जण आहेत. त्यामुळं कस्टमरला सेवा देता येत नाही. बँकेचं कामकाज वाढलेलं आहे आणि प्रत्येकजण बँकेत अकाउंट उघडण्यासाठी धडपडत असतो आणि आमचे एम्प्लॉईज त्यांना सेवा देऊ शकत नाहीत. जेवढी सेवा द्यायला पाहिजे तेवढी सेवा देऊ शकत नाहीत, कारण स्टाफ पूर्ण नसल्यामुळं. कारण 50% म्हणजे 30% स्टाफ आहे सध्या. तात्काळ भरण्यात यावे, त्याला माझा जाहीर पाठिंबा आहे. आमचा रिटायरमेंट आंदोलन हे जे केलेलं आहे ह्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे.
All India Bank of Maharashtra Federation या AIBEAशी संलग्न असलेल्या संघटनेने बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये नोकर भरती या प्रमुख मागणीसाठी 20 मार्च 2025 रोजी संपाची हाक दिली. कर्मचाऱ्यांच्या आजारपणासाठी, प्रमुख सांसारिक व आवश्यक गरजांसाठी रजा मिळत नाहीत. अनेक शाखामध्ये शिपाई नाहीत, त्यामुळे तेथील शिपायांची कामे कंत्राटी पद्धतीने करून घेतली जातात, जे ग्राहकांच्या ठेवीदारांना धोकादायक आहे.
विनोद कुमार चौपारामजी देसाई, धनलक्ष्मी स्टील ट्रेडर्स, अंबाजोगाई. मागच्या जवळपास माझ्या 18 वर्षापासून आपल्या बँक ऑफ महाराष्ट्रात अकाउंट आहे. जवळपास आता पण सेवा भरपूर चांगली आहे, काही अडचण नाही. पण तरीसुद्धा आजची कंडिशनला समजा जे पण प्रायव्हेट बँकाचा जर विचार करायला गेलो आणि आपण गव्हर्नमेंट बँकेचा विचार करायला गेलो ना, तर कुठेतरी अपडेट थोडंसं व्हायला पाहिजे. मग नोकर भरती असेल तर ठीक आहे, म्हणजे स्टाफ असणं गरजेचं आहे. आज आपण काही कुठलीही गोष्ट करताना स्टाफ असणं फार महत्त्वाचं आहे, बरोबर नाही? एखादा कमतरता तो पण आहे सध्या, त्यामुळे बरोबर नाही, तो कमतरता आपण कंप्लीट करून घ्यायला पाहिजे, बरोबर नाही? कारण एक गिरायकाला आपण सेवा दिली ना तरच गिरायक आपल्यासोबत राहतो. आणि मला माहिती आहे, मी 18 वर्षापासून आहे, बरोबर नाही? पण थोडंसं कुठेतरी अपडेट करावा असं माझी पण अपेक्षा आहेच.
मागील 10 वर्षात अनेक नवीन शाखा उघडल्या गेल्या व बँकेचा व्यवसायही अनेक पटीने वाढलेला आहे, परंतु कर्मचाऱ्यांची संख्या मात्र कमी झाल्याचे दिसून येते आहे. ऑल इंडिया फेडरेशनने तात्काळ नोकर भरतीची मागणी केलेली आहे. त्यासाठी आजचा संप अटळ बनल्याचेही कॉम्रेड नागेश रोडे यांनी सांगितले.
माझं नाव नागेश गंगाधर रोडे. मी बँक ऑफ महाराष्ट्र लोखंडी सावरगाव येथे कार्यरत आहे. आता बँकेमध्ये सध्याचा आजचा जो संप आहे आमचा, तो विशेष मागणी आमची की नोकर भरती झाली पाहिजे, कारण सध्या खूप शॉर्टेज आहे स्टाफचं आणि एवढ्या कमी स्टाफवरती खूप मोठ्या कस्टमर बेसला आम्ही हँडल नाही करू शकत सध्याच्या परिस्थितीमध्ये, कारण कस्टमरचे जे मागण्या आहेत, ज्या डिमांड्स असतात, त्या पूर्ण करण्यासाठी आमच्याकडे स्टाफचे शॉर्टेज आहे. सध्या लोखंडी सावरगावला मी एकटाच कॅशियर आहे आणि 14 गावं आहेत आमच्याकडे. वेगवेगळ्या निधी येतात, वेगवेगळे पैसे येतात लोकांचे आणि एवढ्या सगळ्या लोकांसाठी सेवा पुरवणं थोडंसं जिकरीचं जातं आम्हाला. याच्यासाठी मग आमची अशी मागणी आहे सध्या आमच्या संघटनेतर्फे की नोकर भरती ही लवकरात लवकर करावी आणि कस्टमरना आणि बँकेच्या कर्मचाऱ्यांना जो त्रास होतो आहे त्या त्रासापासून मुक्ती मिळावी या सगळ्यांना.
यावेळी अंबाजोगाई, लोखंडी सावरगाव, पोहरेगाव येथील कर्मचाऱ्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र अंबाजोगाई शाखेसमोर मागणी फलकासह मुजोर व्यवस्थापन विरोधात घोषणा देत संप साजरा केला. यावेळी कॉम्रेड रवींद्र रांजणकर, नागेश रोडे, अरुण शिंदे, प्रशांत काळबांडे, सुशांत वैद्य, राजाभाऊ कचरे तसेच सुभाष ताटे, प्रमोद दोखणे, कचरू परदेशी, नारायण ठाकूर हे सेवानिवृत्त कर्मचारीही उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.